अहेरी उपविभागातील खरेदी केंद्रावर लाखो क्विंटल धान अनेक महिन्यांपासून उचलले गेले नाही. सततच्या पावसामुळे हे धान सडत असून शेतकऱ्यांच्या मेहनतीचा अपव्यय होत आहे. ऑल इंडिया किसान सभेने शासनावर तीव्र टीका करत पंधरा दिवसात धान उचलावे किंवा स्थानिक जनतेला मोफत वाटण करावे अशी मागणी केली आहे. अन्यथा धान फेको आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा सभेने दिला आहे. आंदोलनाअंतर्गत सडलेले धान ट्रॅक व बैलगाड्यांमधून भरून थेट महामंडळ कार्यालयासमोर फेकण्यात येईल असल्याचे निवेदनात स्पष्ट केले आहे.
सर्वांना लाल सलाम. अहेरी विधानसभा क्षेत्रातील संपूर्ण पाच तालुक्यातील धान विक्री केंद्रावर धान उघड्यावर पडून आहे व संपूर्ण पावसाळा गेल्यामुळे तो खराब होत आहे. शेतकऱ्यांनी अत्यंत मेहनत करून लोकांना खाण्यासाठी ते धान उगवले होते, पण ते पडून सडत असल्यामुळे सर्वत्र लाखो क्विंटल करोडो रुपयाचे धानचे नुकसान झाले आहे. आमची मागणी आहे की ते धान लवकरात लवकर महामंडळाने उचल करावे किंवा जनतेला मोफत वाटप करावे. असे पंधरा दिवसाच्या आत न झाल्यास आम्ही सर्व समस्त शेतकऱ्यांना घेऊन ऑल इंडिया किसान मार्ग सभेमार्फत धान फेको आंदोलन कार्यालयासमोर करू. धन्यवाद.
maharashtra TV twenty four करिता सेवा पवार, अहेरी.